Good morning. आता रात्री काय ब्लॉग म्हणा एंड करतात ना आला. आणि रात्री बसलो तर बसलोच आम्ही खेळत, असं टाइमपास बसलेलो, त्याच्यामुळं काय भेटलाच नाही वेळ. आणि नंतर मग जेवलो 11 वाजता आणि मग झोपलो. तो आता उठलो 8 वाजता आणि आता नाश्ता वगैरे झाला आहे. आंघोळ केली नाही अजून, कारण आम्ही चाललो आहे नदीवर आंघोळ करायला. पण त्याच्या अगोदर आम्ही चाललो आहे चिंबोरे आणायला. तिथे बाजूच्या गावात चिंबोऱ्यांची ऑर्डर दिली होती वहिनी यांच्या. सो आता तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो, चला.
हा बोल.
बस का. असं दाखव तुला कुठला सजेस्ट मध्ये आलेला काय माहिती ते तर आपण देवगडचा दाखवतो.
मला मला मोबाईल घेणं तो अँड्रॉइड, कुठला अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा, त्याच्यामध्ये 2277 दाब स्क्रीनला.
देवगडला 33 किलोमीटर होतं, इकडनं काहीतरी 20 किलोमीटर दाखवतो CNG, म्हणजे आपण 13 किलोमीटर आलो.
हा का, ठीक आहे. इथे लावू ना गाडी समोर. मी आता आलो आहे चिंबोरे घ्यायला. इकडे किती किलोमीटर आहे रे इथे रे? आपले 13 किलोमीटर आलं आपल्या घरापासून. आणि इकडे बघा यांनी काय वालत टाकलं, जवला. जवलाच आहे ना यो? हे बघा जवला कसा वालत टाकले बघा. सो या जाऊया तिकडे. चिंबोऱ्यांचं येते सगळं.
द्या ना बाबा असतील तर.
मस्त मोठं मोठं कुर्ले आहेत ना,
डांगे.
भरले आहेत. ते इटालीला असतील आता.
डांगी आहेत नवनाथ भाऊ ते.
हां.
हे डांगाच आहे, समजतं ना याच्यावरून.
हे बघा वजन करून
डांगा आहे ना, कुठले नाही.
हां धरा. किती बघा.
कुर्ली आहे ना, आहे ना?
नाही, डांगा आहे.
हे बघा वहिनीने बघा चिंबोरी दाखवते आपल्या आपल्या चिंबोरी घेतल्या आपल्या या.
भाऊ द्या ना 1 किलो अजून द्या ना.
नाही, एवढीच शिल्लक. सकाळपासून घेऊन टाकलं
कसा झालं असतं तर आम्हाला जरा
आम्ही
ना.
हे झालं असतं मग परत चिंबोऱ्या घेतल्या मस्त की बघा, मोठ्या मोठ्याच आहेत. मग दाखवतो आता घरी गेल्यावर पण मी. चला आता आता निघू चिंबोरी घेऊन.
किती लाख दाखवतो.
आता जरा बहिणीला थोडा सामान घ्यायचं आहे, काय लागणार आहे ते, मग तो घेतला का आपण जाऊ पुढं.
तिकडे बघा काय आहे तिकडे. कोकणचा रानमेवा करवंद. ह्याला पिकले यो. बरोबर बोलली बाकी सगळे पिकले बोलतोय. आंबट गोड लागतं. चटणी बनवायची हो की कर्ज आली. हा अरे पहिला हाताला लागला रे. काय रे?
काय फाटला काय?
नाही.
काटा लागला काय?
फाटलं नाही, काटलं नाही, हे सगळं लागला हाताला चिकट.
चिकट चिकट. टिश्यू होते काय कपाटा घेतलं होतं गाडी ठेवले पाहिजे.
चिकट. चल बस झालं.
बंद करू.
बंद. कालवाचे गोले ते, कालवाचे गोले.
सगळ्यांकडे गणपती असतो. गणपती बसतो सगळ्यांकडे.
हा काय बोलतो?
खीर वगैरे दुकान आहे.
कुठे?
आलो हा.
इथेच घ्या. हा जा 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 बघून ये जा. सरकार मान्य राष्ट्र धान्याचे दुकान.
हा काय नो भरपूर आहे. तयार नाही भेटणार, काजू पण तयार नाही भेटणार.
पाणी आलं रे बाहेर.
पाणी आलं भारी वाटतं एकदम. असं पण भारी.
नंतर पाणी.
कुठे तिकडे त्या रोडला ना
हा
पोचलो आम्ही. चाललोय. हे बघा गाडी समोर लावली आपली तिथे. हे बघा गाडी आपली. आता आम्ही चाललोय इकडे. यांची नदी आहे काही समोर दिसते नाही, ही नदी आहे त्यांची. पावसाचा खूप पाऊस येतो इथे. आणि रस्ता बघा किती भारी आहे. चिरांचा रस्ता बनवला आहे, चिरांचा. हे बघा चिरांचा रस्ता आहे. आणि आपल्याला भेटला एक आंबा, पिकलेला आंबा भेटलाय. मस्त वास, एकदम गोड वास येतो, गोड. हे बघा नदी आहे बोललो ना तुम्हाला. आणि इकडे बघा पाणी पण आहे त्याच्यामध्ये. दिसलं पाणी? चला या. हे बघा इकडनं उतरायच्या पायऱ्या आहेत बघा. आणि पाणी पण थोडासंच आहे. आता आंघोळ करता म्हशी त्याच्यात. आणि आम्ही चाललो आहे चांगल्या पाण्यामध्ये तिकडे. मस्त पिकलाय आंबा एकदम गोड वास येतो त्याचा. बघा रस्ता कसा आहे जंगलातला. या अमितचा फोन येतोय.
ओम काहीतरी बोलतोय कोणाशी तरी. ते बघा ते इथे कपडे धुतात. चला हे बघ काय गावला तुला दिसला ना तो तिथं समोर होता तरी.
हा नाही, मुग्धा गेले मुग्धा.
हे इकडे बघ काय भेटला. वास बघ त्याला गोड किती येतोय. इकडे बघा ते लोक कपडे पण धुतात इथे. आणि हे बघ कसा रस्ता आहे ना, चालत चालत दम लागला. आम्ही फोनावर फोन करतो नुसतं.
कुठे अजून बाबा, कुठे गेलं?
अरे किती लांब आहे इकडे बघ, जंगलांच्याच चालले एक प्रकारे आम्ही. लय रस्ता या
इकडे पण करतात, पण इकडे पाणी कमी आहे ना उन्हाळ्यात.
इथे इथे इथे.
तिकडे पूर्ण भरलेलं असतं ना.
हा पाणी पण नाही रे हल्ली. मग पावसात लय भारी वाटत असेल ना रे, मजा येत असेल ना.
वावलं रे किती
हा
वावलंच ना
हा हा हो
बाबा.
जमली. किती लांब आहे रे अजून?
नाही आलं काही मला वाटलं इकडे असतील, आता इकडे नाही तर वरतीच असणार.
आलोच किती अजून आलोच.
लागला काय?
ए ए कुकू इकडे बघ कुकू.
आकर आकर ओय
तो हे तो व्हिडिओ दाखवतो पावतो त्या पाण्यात.
आकर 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 ओय आकर.
<laughs>
आपण पिऊ.
कोकणातला तुम्हाला रानमेवा दाखवतो.
तुम्ही थम्सअप पिया.
इकडे बघा दिसतं का काय सगळं अख्खा पूर्ण या भरले.
नको तुम्ही पिया ना, तुम्ही मम्मीला लाव दे ना
बाहेर गाडीतून घेऊन गाडीतून घेऊन.
हे बघा पूर्ण याच्यान भरले ते अख्खा करवंदाचा करवंदा बघा किती लागल्या, पूर्ण पिकल्यात करवंदा सगळी.
थोडासा पिया. वन वन सिप मारा क्या? एक एक सिप मारा, मम्मीला ठेवा का
ही बघा करवंदा दिसतं का तुम्हाला खाली खाली?
दे बॉटल माझ्याकडे.
ही बघा करवंदा सगळी पिकल्या बघा किती आल्या बघा. पूर्ण अख्खा झाड भरलंय करवंदात, ते पण पिकल्यात करवंदा सगळी. ही बघा कशी काय
कोकणची काळी मैना.
नाही नाही एलपी नाही, खरं नाही पित एलपी.
कोकणची काली मैना, कोकणचा रानमेवा.
ए वरून पी वरून.
अरे कसा आहे गाडी बघा. हे बघ चला ते बघ तो उचलून घ्या सांगतो बघा.
त्याला माहिती मोठे बाप्पा
चला
हा घेतले ना, उचलून घेतो ना तुला.
वहिनीने बघा, वहिनीने ते कपडे धुवायला बी सगळा घेतला होता सामान इकडे बरोबर.
नवनाथ, तुझी कोकण सिरीज होईल अख्खी.
मग काय बोलतो?
कोकण सिरीज होईल, सिरीज.
हा का जायला पाहिजे रे.
बघ आंबा बघ.
आंबा आंब्याला हाक मार, आंब्याला हाक मार. आंब्या कुठे आहे? हा आले, पडला आले खाली.
ते दोन दोन पडले.
आंबे तोडायचे आपण, आंबे तोडायचे.
हे बघा आंबे पडलेत बघा.
तुला पाहिजे? हा घेतो, चल ना, चल ना, चल.
शी.
चल पुढे जाऊ, चल पुढे जाऊ, चल.
शी.
हा पुढे. हा आपण आंबे तोडायला मी वरती जातो. हा तुला पाहिजे ना? किती पाहिजे? एकच.
जंगलामध्ये फिरायचं असेल तर. हा बेटा, मग लाईट, टॉर्च
आम्हाला बी घे नवा हो बाप बेटाला.
इकडे बघा गारू, इकडे बघा अमितने उचलून घेतलं.
कर कर असं असं कर.
आणि कपडे कसे फुल पाहिजे, सेफ्टी ग्लोव्स पाहिजे हातात, तर जंगलामध्ये फिरायचं.
तू चिंबोऱ्या साफ करतात औऱ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या.
जिवंत असं नाही मम्मा, असं नाही.
होता ना सगळे, होता ना, होता ना.
हे बघ, आई शपथ, हे बघ.
वहिनी मी काय म्हणतो ऐका ना,
हा.
चल बाय बाय. हॅलो,
याचे एकाचे दोन तुकडे कर ना मध्ये.
काय?
करायचे ते.
कापा हा का कापा म्हणजे काय वाटतं माहिती का, मस्त काम होईल.
हा हा, थांब, आठवतो, थांब.
हा बाई
तोडतात ते. ते नशीब नवनाथ भाऊ आहेत, नाही तर आपल्याला तोडायला बसवलंच या लोकांनी. आम्हाला
नाही नाही, तुम्ही काय करता, ब्लॉग बनवता ना माझा, मग तसं नाही.
व्हिडिओ व्हिडिओ
हा मग असं नाही बनवता, आडवा करता मोबाईल कट करायचा ना.
ठीक आहे, चालेल. चल.
रियान इथे ये ना जरा. रियान, अप्पा ना दे फोन. जा. एक मी हातात बघ, हातात.
माझा गळा दाब.
चावला ना बोट, दिवसभर बोट पकडून बघशील.
आईला एकदा चावलेला ना, एवढा पूर्ण असं लाल लाल झालेला, रक्त वगैरे निघत.
तुला साफ करतोय पावडा तोडता.
हा कर ना.
छोटे जाम मोठे, छोटे जाम मोठे.
केवढे कालाचे गोले आणले मग आम्ही. हे कालाचे गोलं आपल्याकडे भेटत पण ना, भेटन पण त्यांना सांगायला लागतं, ऑर्डर द्यायला लागतं. हे बघा अजून या नव्हतं, हे बघा अजून एवढं एवढं कालाचं गोलं आणलं. आता हे एकदम मस्त ड्राय करणार, Dry fry करणार.
Fry fry.
चिंबोर ठेवलं इकडं, चिंबोर इकडं चुलीवर ठेवलं वहिनी, चुलीवर. हे बघा बघा चिंबोऱ्या वहिनी चुलीवर टाकल्या मस्तपैकी. आता होतील हे थोड्या वेळात, मग दाखवतो तुम्हाला झाल्यावर. इकडे या दादाने आपल्याला, भाई दाखव कुठले काय आणून घेऊन आले दादा आपल्याला. इकडे बघा दादाने आपल्याला काय घेऊन आलाय.
हापूस आंबे.
दादाने आपल्याला हापूस आंबे घेऊन आलाय, राजापूरचे हापूस आंबे. हे बघा कसे एकदम फुल पिकलेले आहेत एकदम आंबे. आपल्याला आता आले जेवण चिंबोरी आणि चपाती आणि कालाचं गोल कुठे गेले? इकडे बघा हे एक कालवाचं गोल, आपण बोललो ना कालवाचं गोल कुठे आहे? हे बघा हे गारू फक्त मोबाईल आणि गारूला काही मोबाईलचा नेट चालू ना होतं तो वैतागले. हे बघा आम्ही चालले आता वहिनींचे शेतावर. इकडून ना गाडी समोर तिकडे लावली. हे बघा गाडी आपली दिसते तुम्हाला. आता इकडं जाता तो भाई तिकडे चालले पुढं, आम्ही पण आहे. आंबे काढू बघूया किती आंबे आहेत त्यांच्या ह्याच्यात. मस्तपैकी आंबे तोडून आणू. हे बघा समोर आंबे दिसतात तुम्हाला, ते बघा आंबे लटकले बघा, ते बघा, हे बघा आंबे दिसले. आता आंबे जाऊ आपण आणायला वहिनींचे शेतावर. चला इकडे त्यांची शेता खाली आहेत त्यांची. हे कसं हे लोकांचे आहेत ना, दुसऱ्यांचे आहेत, हे त्यांचे नाही आहेत. आपण वहिनींचे शेतावर जाऊ.
गाईस हे बघा आंबा बघा, समोर तुम्हाला आंबा दाखवतो मी. मस्त आंबा पडले, मस्त एकदम दणक्या. हे बघा आंबा. काय आलो इकडे बघा आंबा का बोला आपल्या बघा आंबा एकदम अख्खा आंबा, पिकलेला आंबा, प्युअर गोड आंबा, गोड आंबा बघा. काय रे
काय काय चालले तू?
इकडे बघ, इधर देख.
काय भेटला?
तुम्हाला बघतात नाही रे, तुमच्या लोकांचं लक्ष कुठे असतं?
अरे आंबे म्हणून काही दिसतच नाही रे,
काय दिसलं म्हणजे काय दिसला मला आता भेटला यो.
खूप खाली गेलं.
हे आमचा बॉडी बिल्डर बघा कसा बॉडी बघा त्याची. जिमला अजून जातोय का तो ट्रेनर म्हणून. काय तुम्ही लोकांचं लक्षात नाही. इकडे बघा उद्घाटन केले मी, उद्घाटन प्युअर. हा प्युअर प्युअर.
चढू का
याच्या आंबा आहेत कुठं?
खाली बघा, आहेत का? चप्पल का काढली रे तू?
ओय, ही वाली पाण्याची बॉटल ह्याची आहे,
तुला चढायचं का झाडावर? झाडावर चढायचं? चढायचं?
उष्टाची आहे, त्यांनी उष्ट केली.
राहू दे ना आता, हात धुवायचं तर आहे ते.
कुकू बघ कसं झाडावर चढेल. कुकू तुला चढायचं?
घे ना.
चढेल ना.
कुठं आहेत कुठे दाखव म्हणा. अरे वा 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 वा, दिसले का हो गाईज? इकडे बघा समोर आंबे.
गेले ते काढून घेतात.
हे बघा इथे आहेत ना हे, हे आंबे बघा इथे.
नवनाथ पडेल, एकटाच चढाल.
भाग्यश्री,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे ह्याला काहीतरी लागलंय.
ते तसंच. हे बघ, हे बघ. हे बघ. हे बघ, हे बघ.
हे हे पकड, हे पकड. थांब, माझा काढ, माझा काढ, माझा काढ व्हिडिओ लांबून काढ.
दोन आहेत हं, दोन दोन
माझा काढ, माझा काढ, लांबून काढ.
दोन आहेत. हे बघा किती आहे.
हे बघा,
हे बघा हाय, ते बघा थंय.
माका दाखव कुठं आंबा आहे,
पुढे
हात नाही पोचत ग.
हे कोण आहे ते बघा.
होय, ते बघा, ते हाय ते.
हे
आणि वरती आहे का?
दोन आहेत हं. आणि हे बघ, हे पण दोन.
माका दाखव कुठं. अरे इथे हा, इथे घेऊन ये, घेऊन ये, खाली घेऊन ये. अर्थ इथे पकड ना समोर,
आ
लागलं?
कुठं अर्थ तुझं?
ना.
हे बघ मी काढले.
चार.
नवा. ए पाडू नको, ए पाडू नको तू.
थांब बाबू, तो पाडू नको, पाडू नको, पाडू नको, हाताने काढूया.
थांब जरा, थांब 2 मिनिटं थांब.
अजून एक आहे उभं एक.
थांब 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 थांब.
इथे पण आहे आकार.
बदला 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 बदला.
हो, आता सगळ्यांनी बघितले तो.
ग्लास उडते का सगळी?
अगं नाही,
थांब थांब थांब, पडेल तो,
हा, डोळे बंद कर.
ए थांब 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 थांब, तो वरती आहे जरा 2 मिनिटं थांब.
थांब.
अजून एक का?
अजून एक का?
किती मोठं बघा.
परत बोला.
ओय ना, किडा आहे, किडा आहे मम्मा, किडा आहे.
का रे तुझं टकलं फुटलं का?
खराब आहे वाटतं.
का फुटलं?
नवनाथ
हा
ह्याच्यात किडे सात बा.
मोठे आंबे सोडले
कुठे?
हा
हा टाकून देतो.
इकडे हे बघ.
बघू,
वापस चढू, वापस चढू.
किड असे.
ये नको चल ये नवनाथ.
हे बघ मधमाशी बस ही ते
ए बाबू काढतो.
ये चल चल बोलता.
फळमास बसली.
टाकून देऊ का?
अरे भाई, अरे आपला आंबा आहे, ऐका काय करतो तू?
काय झाला मोठा आंबाला? काय झाला? नाही तो खराब आहे, मधमाशीने खाल्ला.
माका चढू दे की इकडे वरती.
मधमाशी नाही, फळमास.
आंबा कुठे रे?
ते किडे म्हणतात त्यांना.
कुठे आम्ही? कुठे रे?
ये बघ ये बघ ये बघ
यो माणूस कसा सरसर चढतोय बघ.
गाडू डोक्यात लागेल कोणच्या.
ये वरती आहे, त्या फांदीवर आहे. कैरी आहे काय रे?
सब इधर से ही, सब सब इधर ही है.
ए बाबा बाबा बघ स्टंटमॅन बघ. ए बागेची स्टंटमॅन
बाकी त्याला बघ,
ते बघा खाली.
हात बघ त्याचे.
जो कुछ भी है वो सब इधर ही है.
हा हा ते बघ दिसले खाली.
तोंड बघा गायचं गायचं
तिकडला.
मला
बघू रे, बघू रे माझ्याकडे बघ. बघ
तो उंचारा आंबो
ए बघ,
आ कोणचा?
उंचारा.
आलं. अरे हा आपतोय
बस ना मग खाली.
असं करतोय. काय झालं काय?
नाटकी करते बाई त्याच्या मागे. पाणी.
ये चल मी जातो.
कुठे जाता?
अरे याला घेऊन जातो.
राहू दे, इथून पुढे जाऊ 5 मिनिटं, तिथे पाणी भेटेल. उगीच काय.
ममता ते
दोन तीन आहेत, तीन चार आहेत, पाच आहेत.
नवनाथ भाऊ हैसर बघा.
काय पाच आंबे दोन.
एक डझन आंब्याची पेटी रेडी झालेली आहे ठाण्याला जायला.
हा ब्लॉग सुपरहिट होणार आहे.
हा. कोकण.
ए
ए अरे ठेव ना, लागेल ना गारविक.
हे आंबा आलाय आणि कॅच पकडली आहे.
आम्ही एका आधी तुला तिकडे जायला लागेल ना.
आडवा पकड, आडवा.
मला सांग ना
कुठे गेले नवनाथ भाऊ? कुठे?
बघा आम्ही इकडे ये साईडला, ये साईडला.
आयला तीन तीन.
कुठं? हे बघ इथं उभा हो. बाहेर जाऊ का?
हैसर
नको, इकडे इथे इथे ये, इथे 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 मी इथे ये इकडे.
मारतो मला.
नवनाथ भाऊ मागे बघा,
ये बघ.
आपा हे झाल्यावर जाऊया.
मागे बघा, मागे.
हो ना बेटा.
नवनाथ भाऊ मागे बघा.
थांब एक मिनिट थांबा नवनाथ थांबा.
हो हो थांबले मी, तू घे, तू काढून घे.
ओय रस लागेल, रस लागेल, लागेल.
तो केवढा मोठा आंबा आहे.
हे रियान बाजूट बाहेर, रियान रियान बाजूट. तो बघ त्याने उचललंय वरती.
ये बघा गारू, इथे बघ गारू,
तो बघ मोठो सगळ्या. हा ये बघा छोटे
गारू
छोटे वाले पेड़ चढ़ने वाले.
कुकू बघ.
तो बोलतो बघा.
काकी नाही दीदी.
तिथे त्याला जायचंय.
कुठं?
ए, हाताला लस लागेल हाताला.
दे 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 मम्मीकडे दे.
ये दे, बांबू घे, बांबू घे.
भाईने आणि अमितने बघा कसा पकडले आंब्याला जुगाड. आंब्याचा जुगाड बघा कसा गेले पकडायला. हे बघा, एवढे आम्ही आंबे काढले मस्त की झाडावर चढून. हे आमच्या सोबतीला हे होतं का आमच्या सोबतीला? मागा रस्ता दाखव की आता. या, हे बघा इकडे हिलो गावाला, ह्यो हिल्ला हिल्ला गावाला ह्यो बघा कसा नाचतो ह्यो.
याला हात नको लावा.
पालकी रे पालकी, आंबे की पालकी या. चला
हे ते दोन काढ ना.
आईला पिकल्यान तिकडे बघा पिकल्यात काजू.
मस्त ना. चांगला पण
आपला आहे नाही ना?
नाही आम्ही पण
चला कुकू गारविकला कसा उचललं बघा, उचलून मी मोबाईल बघतो तो.
खायला.
ताण लागले ना, पाणी प्यायला जाऊ.
तू दुपारी आराम करायचा आहे.
कुठे?
इथे कुठे पाणी भेटेल थंड?
ए बाजूला बरे.
ए बाबू, गाडी येते, थांब.
हे बघा आपली गाडी.
थांब, बाईक येते रे.
तुला ना मी youtube टाकतो. हिलो मी तुला youtube टाकतो मी. भाई याला म्हणलं मी youtube टाकतो तुला, टीव्हीवर बघ तू. बघा कोकणची लालपरी, कोकणची लालपरी साईडला लावली इथे.
अय्यो अय्यो I bye bye
म्हणून तू डायरेक्टर पण.
भैया कुछ
ए ममता, इथंच ना, थांब ये, थांब थांब.